नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. CET Cell Maharashtra Group-A MBBS BDS प्रवेशाची पहिली यादी जाहीर झालेली असून प्रवेश स्वीकारण्याचा अंतिम मुदत आहे शुक्रवार 22 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5:30पर्यंत. विद्यार्थी आणि पालक मित्र, आपल्याला प्रवेश फेऱ्यांच्या नियमांची अद्ययावत माहिती असणं खूप गरजेचं आहे. पण फक्त पहिल्या फेरीच्या नियमांचा अभ्यास करून आपल्याला चालेल का? तर प्रवेश प्रक्रिया सुरू होतानाच सुरुवातीलाच आपल्याला सर्व प्रवेश फेऱ्यांचे नियम माहीत असणं गरजेचं असतं. विशेषतः रिपीटर विद्यार्थ्यांना तिसऱ्या आणि स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडचे नियम माहीत असायलाच पाहिजेत. याबाबत रिपीटर विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यावी, तसेच पहिल्या फेरीचे कॅटेगरी वाईज महाराष्ट्र राज्यातील लोएस्ट कट ऑफ आणि प्रवेश घेण्याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना, तसंच मागील 2-4 दिवसामध्ये जे काही विद्यार्थ्यांनी फोनवरून प्रश्न विचारले म्हणजेच FAQ, त्यांची उत्तरं आपण शेवटी घेणार आहोत. प्रवेशाची पहिली यादी म्हणजे सिलेक्शन लिस्ट जाहीर झाली आणि बऱ्याच विद्यार्थ्यांकडून फोन आले, सर आमचा SML बदललेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, सिलेक्शन लिस्टमधील सिरियल नंबरमधील क्रमांक म्हणजे आपला स्टेट मेरिट लिस्ट नंबर नाही. यासाठी थोडंसं सविस्तर जाणून घेऊया. राज्यामध्ये MBBS BDSसह सर्व शाखांसाठी एकत्रित रजिस्ट्रेशन प्रक्रिया घेण्यात आली. रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांपैकी ग्रुप ए MBBS BDS पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये 60,021 विद्यार्थी होते आणि त्या यादीमधील सिरियल नंबर म्हणजे आपला SML number आहे. ग्रुप ए MBBS BDSमधील 60,021 विद्यार्थ्यांपैकी राऊंड 1मध्ये 38,372 विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम नोंदवून भाग घेतला. थोडक्यात सिलेक्शन यादीमधील सिरियल नंबर म्हणजे भाग घेतलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक आहे, तो SML नाही. प्रवेशाचा निर्णय घेण्यापूर्वी एका गोष्टीची माहिती असणं आपल्याला सद्यस्थितीत खूप गरजेचं आहे. 60,021 विद्यार्थी ग्रुप ए आणि ग्रुप बीमध्ये आहेत.
Group C, BPTH, BOTH यांचं पर्सेंटाईल 50 पर्सेंटाईल आणि 40 पर्सेंटाईलपेक्षा कमी असतं. असे कमीत कमी 5000 तरी विद्यार्थी असतील असा अंदाज आहे. असं गृहीत धरता नीट 2025साठी विक्रमी असं सुमारे 65,000 प्रवेशासाठी इच्छुक विद्यार्थी आहेत. नीट 2016पासून 2023पर्यंत सरासरी 45,000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असायचं. 2024मध्ये मात्र 55,781 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि यंदा मागील वर्षाच्या तुलनेत जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांची वाढ झालेली आहे. यावरून सर्व प्रवेशासाठी स्पर्धा जास्त राहणार आहे याची आपणास जाणीव असावी. आता आपण पाहूया पहिल्या फेरीचा राज्यातील कॅटेगरीनुसार कट ऑफ सविस्तरपणे. SC category गव्हर्नमेंटसाठी 1,52,122 all India rank, 12,555 state merit list, नीटमध्ये मार्क्स 432 आणि कॅटेगरी रँक आलेला आहे 684पर्यंत. प्रायव्हेटमध्ये मात्र 1,69,034, महाराष्ट्राचा SML आहे 13,759, नीटमध्ये मार्क्स आहेत 422 आणि कॅटेगरी रँक 827पर्यंत SC कॅटेगरीचे प्रवेश झालेले आहेत. इथं हे सर्व प्रवेश जनरल आहेत, यामध्ये मुलींचा आणि मुलांचा समावेश आहे. ST category MBBS government 3,33,988 all India rank, 24,313 SML, 343 mark आणि कॅटेगरी रँक आहे 342. प्रायव्हेटमध्ये 3,68,383, SML आहे 26,420, 329 मार्कावर हा प्रवेश बंद झाला आहे आणि कॅटेगरी रँक आहे 464. VJ MBBS government 78,741 all India rank, महाराष्ट्रामध्ये 6,611 SML, 479 marks आणि 136 कॅटेगरी रँक. इथं हा प्रवेश बंद झालेला आहे. प्रायव्हेटमध्ये MBBSसाठी 1,04,656, 8,857 स्टेट मेरिट लिस्ट नंबरवर आणि 461 मार्कवरती बंद झालेला आहे आणि 200 हा कॅटेगरी रँक आहे. इथं व्हीजेसाठी शेवटचा प्रवेश हा मुलींचा झालेला आहे हे लक्षात घ्या. मुलांचे प्रवेश यापेक्षा हायर मार्क्सवरती आहेत. इथं मुलींना फायदा झालेला आहे.
NTB Government MBBS 1,24,607, State Merit List Number 10,458, 449 मार्कावर आणि 127 कॅटेगरी रँकवर. त्याचप्रमाणे प्रायव्हेट MBBS 1,44,038, State Merit List Number 11,973, marks आहेत 437 आणि कॅटेगरी रँक आहे 157. NTC All India rank आहे गव्हर्मेंट MBBSसाठी 53,181, State Merit List Number 4327, marks आहेत 499 आणि कॅटेगरी रँक आहे 186. प्रायव्हेटसाठी 79,762 All India rank, 6752 State Merit List Number, 478 मार्कावरती प्रवेश बंद झाला आहे. NTD Government MBBS 43,876 All India rank, 3518 State Merit List Number, 508 नीटचे marks आणि 136 हा कॅटेगरी रँकवरती. Private college 79,725 rank, All India rank, 6707 SML, 478 मार्कावरती आणि 269 कॅटेगरी रँकवरती बंद झालेलं आहे. आपण जर OBCचं पाहिलं तर गव्हर्मेंट MBBS 46,469 All India रँकवरती, 3758 state merit list नंबरवरती, 505 मार्कावर आणि 1046 कॅटेगरी रँकवरती बंद झालेलं आहे. प्रायव्हेट OBC MBBS 79,749, 6711 SML, 478 मार्कावर आणि 1956 या कॅटेगरी रँकवरती बंद झालेलं आहे. SEBC Government MBBS 47,483, 3639 State Merit List Number, 504 मार्कावर आणि 492 कॅटेगरी रँकवर. प्रायव्हेट MBBS 81,478 All India रँकवरती, 6863 State Merit List Number, 477 marks आणि 941 कॅटेगरी रँकवरती बंद झालेलं आहे. EWS कॅटेगरीचा विचार करता गव्हर्मेंट 67,170 ऑल इंडिया रँकवरती, 5578 स्टेट मेरिट लिस्ट नंबर, 488 मार्कावरती प्रवेश बंद झालेला आहे. प्रायव्हेट कॉलेजमध्ये EWSसाठी जागा नाहीत. खुल्या गटाचं पाहिलं तर ऑल इंडिया रँक 42,429, State Merit List Number आहे 3404 आणि मार्क्स आहेत 509.
प्रायव्हेटमधील खुल्या गटाचा MBBSचा प्रवेश 79,132, 6652 स्टेट मेरिट लिस्ट नंबरला आणि 479 मार्कावरती बंद झालेला आहे. आता आपण पाहूया राज्यातील प्रवेश फेऱ्यांचे नियम, फक्त ग्रुप ए MBBS BDS अत्यंत सविस्तरपणे. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशन कधी कधी आहे? तर रजिस्ट्रेशन हे राऊंड 1च्या सुरुवातीला एकदा आहे आणि राऊंड 3च्या वेळेला एकदा रजिस्ट्रेशन आहे. परंतु पसंतीक्रम मात्र आपल्याला प्रत्येक फेरीत नव्याने भरावायचे आहेत. Round 1, Round 2, Round 3 आणि स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड, त्याच्यासाठी आपल्याला नव्याने पसंतीक्रम भरावायचे. आता पाहूया आपण पहिल्या फेरीचे नियम. पहिली फेरी, आपल्याला प्रवेश मिळाला नाही, आपण दुसऱ्या फेरीसाठी पात्र असतो. आपल्याला प्रवेश मिळाला, आपण तो स्वीकारला, तर पहिला पर्याय आहे संस्थेमध्ये जाऊन फी आणि कागदपत्र देऊन प्रवेश घेणे. आपल्याला जर बेटरमेंट पाहिजे असेल तर स्टेटस रिटेन्शनचा फॉर्म भरून देऊ नये, आपण दुसऱ्या राऊंडसाठी पात्र असता. आपल्याला प्रवेश मिळाला, तो आपण स्वीकारला, कागदपत्र फी भरून तो घेतला आणि आपल्याला जर तो आवडला तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून तो आपण कायमचा करू शकतो. आपल्याला पुढील फेरीत भाग घेता येत नाही. आपली MBBS BDSसाठीची प्रवेश प्रक्रिया संपली. तिसरा प्रकार आहे, आपल्याला प्रवेश मिळाला, आपण तो नाकारला, फ्री एक्झिट आहे, तुम्ही दुसऱ्या फेरीसाठी पात्र आहात, तुम्हाला रिपोर्ट करण्याची आवश्यकता नाही. ज्या ठिकाणी प्रवेश मिळाला त्यांच्याशी कोणताही संपर्क करण्याची आवश्यकता नाही. मग आता आपण दुसरी फेरी, दुसऱ्या फेरीत वेळापत्रकानुसार आपल्याला नव्याने पसंतीक्रम भरावेच लागतात. पहिल्या फेरीचे पसंतीक्रम रद्द होतात, नव्याने रजिस्ट्रेशन करता येत नाही. आपण दुसऱ्या फेरीत भाग घेतला नाही तरीही पहिल्या फेरीत घेतलेला पूर्वीचा प्रवेश कायमचा राहतो, तो फिक्स राहतो. आता पाहूया आपण की दुसऱ्या फेरीसाठी पात्र कोण आहे. तर रजिस्ट्रेशन केले, पहिल्या फेरीत पसंतीक्रम भरले नाहीत असे सर्व. रजिस्ट्रेशन केले, आपण पहिल्या फेरीत भाग घेतला, पसंतीक्रम भरला, परंतु प्रवेश मिळाला नाही असे. पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, आपण कॉलेजमध्ये गेलो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र तपासणी करताना काही कारणास्तव आपला प्रवेश कॅन्सल झाला तर आपण दुसऱ्या राऊंडसाठी नवीन प्रवर्गातून पात्र असता.
पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, तो स्वीकारला आणि आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिले नाही, आपण दुसऱ्या फेरीसाठी पात्र असता. आपल्याला पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, नाकारला, आपण तो स्वीकारला नाही, तरीही आपण दुसऱ्या फेरीला पात्र आहोत. आणि पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, स्वीकारला आणि पुन्हा Round 1 date of जॉईनिंगपूर्वी सोडला असे, अर्थातच आपण मिळालेला प्रवेश शक्यतो कधीही गव्हर्नमेंटचा सोडणारच नाही. मग आता या दुसऱ्या फेरीला अपात्र कोण हे महत्त्वाचं आहे. पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, स्वीकारला आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला, आपला प्रवेश कायमचा केला असे अपात्र आहेत. आणि दुसऱ्या फेरीत नव्याने पसंतीक्रम भरलाच नाही असेही अपात्र आहेत. दुसऱ्या फेरीत आपल्याला प्रवेश मिळाला, तो प्रथमच मिळाला आहे, तर आपण तो संस्थेत जाऊन प्रवेश घ्यायचा आणि आपल्याला जर बेटरमेंट पाहिजे असेल तर राऊंड 2वरून राऊंड 3साठी जायचं असेल तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ नये, आपण तिसऱ्या राऊंडसाठी पात्र असतो. प्रवेश प्रथमच मिळाला, पहिल्या फेरीत मिळाला नव्हता, या फेरीत प्रथमच मिळाला, आपण तो नाकारला, फ्री एक्झिट नाही, तुम्ही पुढील फेरीसाठी पात्र नाही. जर तुम्हाला पुढील फेरीत भाग घ्यावायचा असेल तर तुम्हाला नव्याने फी भरून रजिस्ट्रेशन करून भाग घ्यावा लागतो. आपल्याला राऊंड 1वरून राऊंड 2ला बेटरमेंट झाली तर आपला राऊंड 1चा प्रवेश रद्द होतो, राऊंड 2 नवीन ठिकाणी प्रवेश घेणे आणि त्याही ठिकाणी आपण अपग्रेडेशनसाठी राऊंड 2वरून राऊंड 3ला जायचं असेल तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ नये. आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला नाही, राऊंड 3साठी पात्र. स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला, आपली प्रवेश प्रक्रिया त्याच ठिकाणी थांबते. तिसऱ्या फेरीसाठी वेळापत्रकाप्रमाणे नव्याने पसंतीक्रम भरणे गरजेचे आहेत. पहिले पसंतीक्रम संपूर्णपणे रद्द होतात. आता तिसऱ्या फेरीसाठी पात्र कोण? तर रजिस्ट्रेशन केले परंतु पहिल्या आणि दुसऱ्या फेरीत पसंतीक्रम भरले नाहीत असे सर्वजण. रजिस्ट्रेशन केले, भाग घेतला, पसंतीक्रम भरले, परंतु पहिल्या फेरीत आणि दुसऱ्या फेरीत कोणत्याही ठिकाणी प्रवेश मिळाला नाही असे सर्वजण. पहिल्या फेरीत किंवा दुसऱ्या फेरीत प्रवेश घेतलेले, अपग्रेडेशन बेटरमेंट पर्याय निवडत होते, म्हणजेच स्टेटस रिटेन्शन फॉर्म ज्यांनी भरून दिला नाही असे, आणि राऊंड 3साठी नव्याने नावनोंदणी केलेले असे सर्वजण पात्र आहेत. मग तिसऱ्या फेरीसाठी अपात्र कोण? तर राज्याच्या राऊंड 2पर्यंत प्रवेश घेतलेले आणि ज्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला आहे, म्हणजे आपला प्रवेश कायमचा केलेला आहे, असे सर्वजण अपात्र आहेत. आता त्यानंतर जो राऊंड असतो तो स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड, की जो ऑनलाईन असतो. मग स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी पात्र कोण? तर रजिस्ट्रेशन केलेले, पसंतीक्रम भरलेले, परंतु राऊंड 3पर्यंत प्रवेश न मिळालेले सर्वजण स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी पात्र आहेत. मग who is not eligible for online stray vacancy round, अपात्र कोण? तर राज्यामध्ये पहिल्या फेरीत, दुसऱ्या फेरीत प्रवेश घेतलेले किंवा राऊंड 3मध्ये प्रवेश मिळालेले किंवा घेतलेले, म्हणजे राऊंड 3मध्ये तुम्हाला फक्त प्रवेश जरी मिळाला आणि तुम्ही घेतला नाही तरी तुम्ही स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी अपात्र आहात. Medical counselling committee all India process, पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश घेतलेले किंवा तिसऱ्या फेरीमध्ये फक्त प्रवेश मिळालेले अथवा घेतलेले असे सर्व अपात्र. राज्यात राऊंड 3मध्ये फक्त प्रवेश मिळालेले अथवा घेतलेले स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी अपात्र असतात. MCCकडे त्यांची माहिती पाठवण्यात येते. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड झाल्यानंतर ज्या काही जागा शिल्लक राहतील त्यासाठी संस्था पातळीवर राऊंड होत नाही. याबाबत NMC circular आहे 24 जुलै 2023चं, त्यानुसार कार्यवाही केली जाते. नीट 2025 रिपीटर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. आपण रिपीटर आहात, आपल्याला तिसऱ्या फेरीपर्यंत प्रवेश पटकवणे अत्यंत गरजेचं आहे. मला तिसऱ्या फेरीनंतर स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये प्रवेश मिळेल या आशेवर आपण राहणार काय, याचा गांभीर्याने विचार करावा. स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी पात्र कोण? तर ज्यांनी तिसऱ्या फेरीत पर्यंत कुठंही प्रवेश घेतलेला नाही असेच पात्र आहेत. म्हणजेच स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडला जाणं म्हणजे काय, तर माझ्या भाषेत आपण शिर्डीला जायचं, मग तिथं पाहायचं की खूप गर्दी आहे, आपण मुक्काम करूया आणि पहाटं दर्शन घेऊया असा निर्णय घेणे.
जर असा निर्णय घेतला आणि पहाटं दर्शन झालंच नाही तर नेमकं काय करायचं? म्हणजेच स्ट्रे वॅकन्सी राऊंडला जर आपल्याला प्रवेश मिळाला नाही तर नीट 2026 रिपीट आपण पुन्हा करणार काय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. थोडक्यात स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये प्रवेशाची शक्यता खूप कमी असते. एकंदरीत पुन्हा रिपीट करण्याची तयारी असेल तरच आपण स्ट्रे व्हॅकन्सीचं डेअरिंग करण्यात करावं. प्रवेश घेण्याबाबत महत्त्वाच्या सूचना आणि काही आलेले FAQ. अंतिम मुदत 22 ऑगस्ट असली तरी आपण त्यापूर्वीच प्रवेश घ्यावा. आपण लवकर प्रवेश घेण्यास गेल्यामुळे आपणास काही अडचण येत आहे का याची जाणीव होते आणि उर्वरित दिवसांमध्ये आपल्याला त्यावरती सोल्युशन काढता येतं. स्टेटस रिटेन्शन फॉर्म बंधनकारक नाही, त्याबद्दल असंख्य फोन येत आहेत. शक्यतो ज्यांना मनासारखा पहिला प्रवेश मिळालेला आहे त्यांनीच स्टेटस रिटेन्शन भरून द्यावं. याबाबत स्वतंत्र व्हिडिओमध्ये आपणास माहिती देण्यात आलेली आहे. मला प्रवेश मिळाला, मी कॉलेजमध्ये जाऊन घेतलेला आहे आणि मला दुसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंट झाली तर मी पहिल्या ठिकाणी जे शुल्क भरलेलं आहे त्याचं काय, हा प्रश्न सतत येतोय. आपण प्रवेश घेताना जे शुल्क म्हणजेच DD संस्थांकडे जमा करतो ते DD अंतिम प्रवेश झाल्यानंतरच कॅश केले जातात. जर दुसऱ्या फेरीत बेटरमेंट झाली तर आपल्याला पूर्वीच्या कॉलेजकडून ते DD परत मिळतात. फक्त प्रोसेसिंग फी म्हणून सर्वसाधारणपणे 1500 रुपये कॅशमध्ये आपल्याला भरावे लागतात. दुसऱ्या फेरीत बेटरमेंट झाली तर पद्धत कशी असते प्रवेशाची, सततचा हा एक प्रश्न येतोय. तर दुसऱ्या फेरीत आपल्याला जर बेटरमेंट झाली तर प्रथम सिलेक्शन लेटर आपण डाउनलोड करायचं आहे, जसं आपण पहिल्या फेरीत केलं त्याच पद्धतीनं. परंतु ते सिलेक्शन लेटर घेऊन आपल्याला पूर्वीच्या कॉलेजमध्ये प्रथम जायचं आहे. त्या कॉलेजमधून आपल्याला सर्व कागदपत्र परत घ्यायची आणि त्यांच्याकडून computer generated online relieving letter आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. ते लेटर घ्यायचं आणि मगच आपण नवीन ठिकाणी प्रवेशाला जायचं आहे, अशी ही पद्धत असते. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, योग्य निर्णय घ्यावा. आपल्याला प्रवेशासाठी शुभेच्छा. आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.